नमस्कार. इतिहासाच्या पानांमध्ये ना काही साम्राज्य फक्त लढायांनी नाही, तर त्यांच्या सांस्कृतिक श्रीमंतीमुळे अजरामर होतात. चला, आज आपण अशाच एका साम्राज्यात डोकावून पाहूया. विजयनगर साम्राज्य, जिथे कला आणि संस्कृती अक्षरशः बहरली होती.
कविता आणि दगडांनी घडवलेलं साम्राज्य. ऐकूनच किती भारी वाटतं नाही का? विजयनगर म्हणजे फक्त तलवारींचा खणखणाट नव्हता, तर ते होतं कलाकारांच्या कुंचल्याने आणि कवींच्या शब्दांनी साकारलेलं एक अद्भुत स्वप्न. पण मग प्रश्न येतो की ही सगळी सांस्कृतिक भरभराट आली कुठून? या सुवर्णयुगाचा पाया कसा रचला गेला? याचं उत्तर आहे शांतता आणि समृद्धीमध्ये. जेव्हा राज्यात सगळं आलबेल असतं, तेव्हाच कला आणि संस्कृतीला खुलण्यासाठी वाव मिळतो. आणि विजयनगरच्या राजांनी बरोबर तेच केलं.
चला तर या वैभवाच्या पहिल्या दालनात प्रवेश करूया आणि ते आहे साहित्याचं दालन. विजयनगरच्या काळात साहित्याची अशी काही गंगा वाहिली की जिने संपूर्ण दक्षिण भारताला पावन केलं.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय होती माहितीये? त्यांनी कुठल्या एका भाषेला डोक्यावर बसवलं नाही. नाही, उलट कन्नड, संस्कृत, तेलुगू आणि तमिळ या चारही महत्त्वाच्या भाषांना समान राजाश्रय दिला आणि यातूनच एक जबरदस्त बहुभाषिक साहित्यिक विश्व तयार झालं.
आता हे बघा, ही फक्त काही नावं नाहीत, तर त्या काळातल्या साहित्यिक समृद्धीचा हा जिवंत पुरावा आहे. म्हणजे एका बाजूला कन्नडमध्ये कुमारव्यास महाभारताची नवी गोष्ट सांगत होते, तर दुसरीकडे संस्कृतात विद्यारण्य भारतीय तत्त्वज्ञानाचा खजिना उलगडत होते. तेलुगू आणि तमिळमध्येही तितकीच महान साहित्य निर्मिती होत होती. खरं तर हे एक साहित्य संगम होतं.
आणि हे साहित्य काही फक्त राजे महाराजे आणि देवांच्या कथांपुरतं मर्यादित नव्हतं. विचार करा, त्या काळात कन्नडमध्ये स्वयंपाक कसा करायचा, घोड्यांची काळजी कशी घ्यायची, इतकंच काय तर आजारांवरचे उपाय यावरही पुस्तकं लिहिली गेली होती. यावरूनच त्या समाजाची प्रगल्भता आणि चौकस बुद्धी दिसून येते.
आणि ही गोष्ट तर बघा, साहित्यिक प्रतिभा फक्त विद्वानांपुरती नव्हती, तर ती थेट राजघराण्यातही पोचली होती. राणी गंगादेवी. एका राणीने आपल्या पतीच्या पराक्रमावर इतकं सुंदर महाकाव्य लिहिलंय, जे इतिहासात कायमचं कोरलं गेलं.
बरं, शब्दांच्या दुनियेतून आता जाऊया थेट दगडांच्या दुनियेत. अशा दुनियेत जिथे दगडसुद्धा बोलतात की मौन गातात. हो, आपण बोलतोय विजयनगरच्या अद्भुत वास्तुकलेबद्दल. हा या साम्राज्याचा सगळ्यात मोठा आणि आजही टिकून असलेला वारसा आहे.
विजयनगरच्या वास्तुकारांनी काहीतरी एकदमच वेगळं नाही केलं, तर त्यांनी एक हुशारी केली. त्यांनी त्यांच्या आधीच्या होयसळ, चोळ आणि चालुक्य या महान परंपरांमधल्या सर्वोत्तम गोष्टी एकत्र आणल्या आणि यातूनच एक नवी भव्य शैली जन्माला आली.
तिची ओळख म्हणजे कलाकुसरीने भरलेले खांब आणि मंदिरांची आकाशाला भिडणारी प्रवेशद्वारं, ज्यांना रायगोपूर म्हणतात.
अगदी. प्रसिद्ध इतिहासकार पर्सी ब्राऊन यांनीही या शैलीला द्रविड स्थापत्यकलेचं सर्वोत्तम आणि सर्वात विकसित रूप असं म्हटलंय. याहून मोठं कौतुक काय असू शकतं?
आणि या वास्तुकलेचं शिखर म्हणजे हम्पीचं विजय विठ्ठल मंदिर. हे मंदिर म्हणजे जणू काही एक खजिना आहे, ज्यात दोन अविश्वसनीय आश्चर्य दडलेली आहेत. पहिलं आश्चर्य म्हणजे दगडी रथ. हा अख्खा रथ एकाच दगडातून कोरलेला आहे. असं वाटतं की तो आत्ताच चालायला लागेल. आणि दुसरं, जे खरंच अविश्वसनीय आहे, ते म्हणजे संगीतमय स्तंभ. कल्पना करा, तुम्ही दगडाच्या खांबाला हलकासा स्पर्श करता आणि त्यातून सारे गमचे सूर बाहेर येतात. हे नुसतं बांधकाम नाही, तर हे विज्ञान आणि कलेचं एक अद्भुत मिश्रण आहे.
पण थांबा, गोष्ट फक्त मंदिरांपुरती नाहीये. कमल महाल आणि गजशाळा यांसारख्या इमारती पाहिल्या की कळतं की त्यांनी इस्लामिक स्थापत्यकलेतल्या काही सुंदर गोष्टीही स्वीकारल्या होत्या. यातूनच त्यांची कलेबद्दलची व्यापक दृष्टी दिसून येते.
साहित्य आणि वास्तुकलेनंतर आता वळूया त्या कलेकडे जी विजयनगरच्या रक्तात भिनली होती. संगीत आणि नृत्य हाच तर त्या साम्राज्याचा आत्मा होता, त्याचं धडकणारं हृदय होतं.
म्हणजे राजदरबारात मनोरंजनासाठी असो किंवा मंदिरांमध्ये देवाच्या पूजेसाठी असो, संगीत आणि नृत्य हे त्यांच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग होतं. कलाकारांना दरबारात आणि देवळात दोन्ही ठिकाणी मोठा मान होता.
आणि ह्या कलाप्रेमाचा परिणाम इतका खोलवर झाला की तो आजही आपल्यासोबत आहे. आपण जे कर्नाटक संगीत ऐकतो, त्याचा पाया पुरंदरदास आणि कनकदास यांसारख्या महान संगीतकार संतांनी याच काळात घातला होता. विचार करा, शेकडो वर्षांपूर्वी रचलेल्या सुरांचा वारसा आजही आपण जपतोय.
तर मग या सगळ्याचा आजच्या काळात काय अर्थ आहे? साम्राज्यं तर येतात आणि जातात, मग विजयनगरचा हा सांस्कृतिक वारसा आजही इतका महत्त्वाचा का आहे? याचं उत्तर शोधायलाच हवं.
या सगळ्याच्या मुळाशी एकच मोठी गोष्ट होती, सांस्कृतिक आश्रय. विजयनगरचे राजे स्वतःला फक्त योद्धे नाही, तर कलेचे संरक्षक मानत होते. त्यांनी फक्त लढाया नाही जिंकल्या, तर त्यांनी कलाकारांची मनं जिंकली आणि त्यांना खुलं मैदान दिलं.
ही टाइमलाईन आपल्याला संपूर्ण गोष्ट थोडक्यात सांगते. त्यांनी आपल्या पूर्वजांकडून कलेचा वारसा घेतला, त्यात स्वतःची प्रतिभा मिसळून एक सुवर्ण युग घडवलं आणि पुढच्या पिढ्यांसाठी एक असा मजबूत पाया तयार केला, ज्यावर आजही दक्षिण भारताची कला अभिमानाने उभी आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न. साम्राज्य कोसळतात, मोठी मोठी शहरं मातीमोल होतात, पण कलेत आणि संस्कृतीत अशी कोणती जादू आहे की ती काळाच्या वादळातही टिकून राहते आणि एका साम्राज्याची गोष्ट पुढच्या हजारो वर्षांपर्यंत जिवंत ठेवते? नक्की विचार करा.